पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवा ऑफिसवरून आलेला असतो आणि त्याला जेवायची इच्छा नसते, परंतु जीवा न जेवल्यामुळे नंदिनीला खूप त्रास होत असतो आणि म्हणून मग नंदिनी जीवाला जेवण्याचा आग्रह करत असते, पण जीवा जेवायला तयार होत नाही. त्यावेळेला नंदिनी मग जीवाला जबरदस्ती उठवते आणि म्हणते, मी नाही जेवलात तर मला दुसरी पद्धत वापरावी लागेल. आणि मग एक घास नंदिनीचा एक घास आईंचा म्हणत नंदिनी जीवाला जेवायला घालते. तर खाली डायनिंग टेबलवरती सगळेजण एकत्र आल्यानंतर नंदिनी पार्थने काव्याचं काढलेलं स्केच बघते आणि ते स्केच नंदिनीला खूप आवडतं. पार्थने अगदी हुबेहूब नंदिनीचं स्केच काढलेलं असतं आणि मग नंदिनी मानिनीला म्हणते, आई तुम्ही हाराचं वर्णन करा, पार्थ तसं हाराचं चित्र काढतील आणि मग आपण ते पेपरला देऊ. आणि मग नंदिनीची ही आयडिया सगळ्यांना खूप आवडते. तर रम्याने आणि वसुंधराने ठरवलेलं असतं की मानिनीचा फोन चोरायचा आणि त्याच्यामधून तो सुनीताचा नंबर काढायचा. आणि म्हणून मग मानिनी तिच्या खोलीमध्ये नसताना रम्या वसुंधराला मानिनीच्या खोलीमध्ये पाठवते आणि सांगते की तू आतमध्ये जाऊन सुनीताचा नंबर शोध, बाहेर उभं राहून कोण येते का त्याच्यावर लक्ष देते. आणि त्याप्रमाणे मग वसुंधरा खोलीमध्ये जाऊन मानिनीचा फोन हातात घेते. इतक्यातच तिथं काव्या येते. मग काव्याने हा सगळा प्रकार बघितला असेल का, काव्याने वसुंधराची चोरी पकडली असेल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढच्या भागांमध्येच बघायला मिळेल.